या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता.
वर्म जाने तया, वर्म जाने तया, सद्गुरु उपदेश तया, सद्गुरु उपदेश. जय देवा जय देवा जय ज्ञान देवा. जय देवा जय देवा जय ज्ञान देवा. जीवा जीवाचा जीवा जीवाचा आदि परब्रह्म ठेवा, आदि परब्रह्म ठेवा. जय देवा जय देवा जय ज्ञान देवा.
भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोघांच्या मध्ये चालू आहे. कुरुक्षेत्रावरती आल्यावर नैराश्यानं ग्रस्त झालेला अर्जुन धनुष्यबाण टाकून देतो आणि मी युद्ध करू शकत नाही अशा प्रकारे स्पष्टपणे आपला निर्णय देऊन टाकतो. यानंतर भगवंतानं जेव्हा अर्जुनानं काकुळतीला येऊन एक गोष्ट सांगितली की देवा, तुमची माता आहेस, तुमचा पिता आहेस, तुमचा गुरु आहेस, तुमचा बंधू आहेस, तुमचा सर्वस्व आहेस, आणि मला जेव्हा माझं कल्याण कशात आहे हे कळत नाही तेव्हा यातनं बाहेर काढणं तुझं कर्तव्य आहे. आणि यानंतर श्री भगवंतानं ज्या पद्धतीनं अर्जुनापुढे आपला वाघयज्ञ आरंभिला, श्री ज्ञानेश्वर महाराज त्याला उपमा देतात, सगळीकडनं वणवा पेटलेला असावा, सगळं वातावरण तप्त झालेलं असावं आणि एक काळा मेघ वरती यावा आणि त्यानं आपली वृष्टी करावी आणि ते सगळं शांत करून टाकावं. तशा प्रकारे तो भगवान श्रीकृष्णाच्या रूपानं आलेला मेघ वर्षाला शांत रसे तो हा ग्रंथ शांत रसाची वृष्टी करत गेला. ज्ञानेश्वरीचा मुख्य रस शांत रस आहे.
निर्वेद हा शांतरसाचा स्थायी भाव आहे. निर्वेद म्हणजे अनासक्ती. जीवात्मा जेव्हा बाहेरच्या सर्व गोष्टींच्या पासून अनासक्त होतो तेव्हा त्याला खरं खरं अंतरंगातलं रहस्य कळतं. म्हणून तर भगवंतानं भगवद्गीतेत असंग शस्त्रेण दृढेन चित्वा, बाहेरचा हा जो पंचविषयात्मक प्रपंच आहे त्यातनं मन एकदम अंतर्मुख होऊन आतमध्ये वळावं तेव्हा ते धन प्राप्त होणार आहे जे धन प्राप्त करण्याकरता ज्ञानेश्वरी आहे. आत्मा जेणे हस्तगत रत्न होय. आपण अनेक गोष्टींचा शोध घेतो, आपण अनेक प्रकारच्या परमार्थाची तीर्थयात्रा करतो. या सगळ्या तीर्थयात्रांचा उपयोग आहेच आहे बरं का, पण खरा परमार्थ अंतर्यात्रेतनं होतो. तीर्थयात्रेनं पुण्य मिळतं, शांती प्राप्त करण्याकरता अंतर्यात्रा करावी लागते. आणि ती अंतर्यात्रा कशी करावी हे सगळं श्री ज्ञानेश्वर माऊलींच्याकडनं शिकावं लागतं. ते शिकवणारा ग्रंथ म्हणजे हा ज्ञानेश्वरी आहे. ते तर प्रियाची परमसीमा, तो भेटे माऊली आत्मा. प्रियाची परमसीमा, आपल्याला जे जे काही प्रिय आहे त्या सर्वमध्ये सर्वांमध्ये आपण स्वतःला सर्वात अधिक प्रिय असतो, ही गोष्ट सत्य आहे. मग हे जे आपण आहोत, हा जो मी आहे, केव्हा तरी त्याला कळवून घेण्याची तसदी मी घेतली पाहिजे ना. भगवान अर्जुनाला जे काही या संदर्भात सांगतायत त्याच्यावरती आपलं विशिष्ट आणि विस्तारित गोड आणि संमोहक भाष्य करताना माऊली आपणाला आधी सांख्ययोग म्हणजे ज्ञानाच्या पद्धतीनं कशा प्रकारे भगवंतानं समजावलं हे सांगतात आणि त्यानंतर एका महत्वाच्या मुद्द्याकडे येतात. तो मुद्दा म्हणजे स्वधर्म. प्रत्येकानं आपापलं कर्म करणं हे त्याच्या दृष्टीनं सर्वात आवश्यक आहे. या कर्माला स्वधर्म म्हणतात. या धर्म शब्दानं आपल्याकडे फार गल्लत केलेली आहे. आपण धर्म शब्द याचा अर्थ रिलिजन असा करतो. रिलिजन म्हणजे धर्म नव्हे.
रिलिजनचा Marathi विकल्प, Marathi पर्याय पंथ हा आहे, संप्रदाय हा आहे. विशिष्ट प्रकारच्या पूजा पद्धतीला रिलिजन म्हणतात, विशिष्ट प्रकारच्या पूजा पद्धतीला संप्रदाय म्हणतात, पंथ म्हणतात. पण धर्म म्हणजे केवळ संप्रदाय नव्हे, धर्माच्या अंतर्गत अशा प्रकारच्या अनेक गोष्टी येतात. धर्म एक अत्यंत व्यापक कल्पना आहे आणि ही नीट करणं फार आवश्यक आहे. बोलता बोलता माऊलींनी हे बघा, ज्ञानेश्वरी हा अगाध ग्रंथ आहे. आयुष्य सरेल पण ज्ञानेश्वरी उरेल, इतका हा अगाध ग्रंथ आहे. आता प्रत्येकानं आपापल्या प्रज्ञेनं, आपापल्या योग्यतेनं त्यामध्ये बुडी घ्यावी. अंतरिक्ष किती व्यापक आहे हे कोण सांगणार, कोण मापणार? पण प्रत्येकानं आपापल्या कुवतीप्रमाणे झेप घ्यावी, उड्डाण करावं, त्याप्रमाणे आपली गती ही ज्ञानेश्वरी बघत असताना होते. सहज चालता चालता एक ओवी समोर येते बघा. या कौरवा भलते जाहले अथवा तुझची काही पातले की युगचे हे बुडाले जरी येथ. माऊली म्हणतात काय, तरी स्वधर्मू एक आहे तो सर्वथा त्याज्य नोहे. सगळं काही नष्ट होऊन गेलं तरी पण त्या कौरवांनाही काही झालं आणि अन्य सर्वांचं काही झालं तरी धर्म शिल्लक राहतो. एक प्रश्न विचारतो, Solapur चे लोक बुद्धिमान आहेत असं मी ऐकलं होतं आणि तसा माझा अनुभव पण आहे, फार तल्लक आहे. प्रश्न असा आहे, माणसाकरता धर्म आहे की धर्माकरता माणूस आहे? किती सोपा प्रश्न आहे. आपल्याला माणूस पण ठाऊक आहे आणि धर्म पण ठाऊक आहे. धर्माकरता माणूस आहे की माणसाकरता धर्म आहे? माझ्या अकलेप्रमाणे माझं उत्तर असायचं माणसाकरता धर्म आहे. खरं ना? पण माझी ही अक्कल मोडीत निघाली जेव्हा मी श्री गुलाबराव महाराजांचं वाचन केलं. त्यांनी उत्तर दिलं धर्माकरता माणूस आहे.
मुद्दा या ठिकाणी हा आहे की माणूस महत्वाचा आहे की धर्म महत्वाचा आहे, ही फार महत्वाची गोष्ट आहे. माणसं येतात जातात पण धर्म शिल्लक राहतो. सामान्यतः आपल्याला असं वाटतं की माणसानं नीतिमय जीवन जगावं, त्याचा उद्धार व्हावा एवढ्याकरता दिलेली उपासना पद्धती म्हणजे धर्म आहे. पण धर्म या शब्दाचा जेव्हा प्रगल्भतेनं विचार आपण करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की धर्म इतकी सोपी गोष्ट नाही आहे. हे संपूर्ण विश्व ज्या नियमांनी चालतं, हे संपूर्ण विश्व ज्या नियमांनी चालतं त्या सगळ्या नियमांना धर्म असं म्हणतात. आणि ही सृष्टी जेव्हा या नियमांनी चालते आहे तेव्हा एखाद्या माणसानं, मिस्टर ए बी सी कोणीही, मी ते मानतो किंवा मी ते मानत नाही असं म्हटल्यानं त्या धर्मात फरक पडत नाही. याला नुकसान होणार की याचा फायदा होणार यात फरक पडणार आहे. थोडा धर्माचा विषय बाजूला ठेवा. विज्ञानाचे काही नियम आहेत, विज्ञानाचे नियम आपल्याला ठाऊक आहेत काही काही. आता एखाद्याने जर म्हटलं की मी गुरुत्वाकर्षणाचा नियम मानत नाही, त्यानं काय होणार आहे? त्यानं गुरुत्वाकर्षणाचं काही बिघडणार नाहीये, सृष्टीचं काही बिघडणार नाहीये, पण त्या गुरुत्वाकर्षणाच्या नियमाचं पालन करून याला आपल्या जीवनात जे काही आणखी साध्य करता आलं असतं त्याला तो वंचित राहणार आहे. म्हणून धर्म परिवर्तनीय नाहीये, ते अपरिवर्तनीय नियम आहे. आणि म्हणून ते जाणून घेऊन त्याचा उपयोग आपण कसा करावा इतकं फक्त माणसाच्या हातात आहे. आणि हा करून घेत असताना आमच्या ऋषीमुनींनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं ते व्यक्ती, समाज, निसर्ग आणि परमात्मा, म्हणजे व्यष्टी, समष्टी, सृष्टी आणि परमेष्टी या सर्वांच्या मध्ये संतुलन राहावं अशा प्रकारचा व्यवहार म्हणजे धर्म. या सर्वांच्या मध्ये संतुलन राहिलं पाहिजे. आणि हे या विश्वाच्या संचालनाचे नियम आहेत. आपण ते मानो, आपण ते न मानो, त्यानं सृष्टीकर्त्याला फरक पडत नाही. त्यानं आपल्या जीवनामध्ये आपल्याला लाभ होणार की हानी होणार हा फरक आपला आपला आपल्या स्वतःला पडणार आहे.
म्हणजे हा धर्म आपल्या आवडी निवडीवरती अवलंबून नाही. हा धर्म स्वतंत्रपणे या सृष्टी संचालनाला धरून ऋषींना जे जे काही नियम गवसले त्यांचं संकलन आहे. म्हणून धर्म जाणणं आणि त्या प्रकारे स्वतःला आपण ढाळून घेणं, त्या प्रकारे स्वतःला वळविणं, यामध्ये जीवाचं कल्याण आहे. या कौरवा भलते जाहले तरी तुझशी काही पातले, की युगची हे बुढाले जरी येथ तरी स्वधर्मू एक आहे. या सगळ्या सेनेचं काही येऊन गेलं तरी पण तो स्वधर्माचा नियम बदलत नाही तुझ्याकरता, तो सर्वथा त्याज्य नव्हे. मनुष्य मात्राचं कल्याण त्यानं त्याच्या स्वतःच्या धर्माचं पालन करण्यामध्ये आहे. मनुष्य मात्राचं कल्याण. आपण भगवद्गीता वाचा, रामायण वाचा, महाभारत वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, काही वाचा, सर्वात महत्वाचा एक शब्द येतो स्वधर्म. स्वधर्म याचा अर्थ माझं कर्तव्य काय आहे. हे सगळे ग्रंथ वाचून शेवटी मला मी आज काय करावं हे कळलं पाहिजे. आणि मी माझं कर्तव्य निर्धारण करत असताना आमच्या ऋषींनी आम्हाला जे शिकवलं त्याप्रमाणे चार वर्ण आणि चार आश्रम याच्या अंतर्गत माझं स्थान कुठे आहे त्याप्रमाणे मला माझ्या नियमावलीचं पालन करणं आवश्यक आहे. मग ते मी जितक्या श्रद्धेनं करेन तितका माझा लाभ आपोआप होत राहील. आणि मी ते न केलं तर सृष्टीमध्ये काही फार मोठा फरक पडणार नाही, पण मला मात्र त्याचं नुकसान भोगावं लागेल. तया परी पार्था जैसे मार्गेची चालता, अपायो न पवे सर्वथा, का दीपा झाले वर्तता ना डळीजे. तया परी पार्था स्वधर्मे रहाटता, सकळ काम पूर्णता सहजे होय. स्वधर्मे रहाटता, मी माझ्या कर्तव्याचं पालन करावं. माझं हे कर्तव्याचं पालन करणं हे माझ्याकरता कामधेनू सारखं आहे, हे माणसाला कळलं पाहिजे. आणि हा आपल्या परंपरेमध्ये सर्वात मोठा आग्रह होता.
देवदेव करणं म्हणजे धर्म नव्हे. देवदेव करणं हा धर्माचा एक छोटा भाग आहे. माझं कर्तव्य मी करणं हा धर्म आहे. मग मी जर व्यापारी असेल तर माझ्या माझा व्यापार नीट करावा. मी अध्यापक असेल तर माझं शिकवण्याचं काम मला नीट करता आलं पाहिजे. मी एखादी गृहिणी असेल तर गृहिणीचं म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते मला नीट करता आलं पाहिजे. मी विद्यार्थी आहे, मला माझा विद्याभ्यास नीट करता आला पाहिजे. माझा विद्याभ्यास मी दिला सोडून आणि इतर जाऊन अभिषेक आणि पूजा करत बसलो, ते स्वधर्माचं पालन नाही झालं. ड्युटी फर्स्ट हा भगवद्गीतेचा आग्रह आहे. माझं कर्तव्य मला पहिल्यांदा केलं पाहिजे. मग आता क्षत्रियांच्या कर्तव्यामध्ये तर युद्ध करणं हे आहे. क्षत्रियांच्या कर्तव्यामध्ये तर युद्ध करणं हे आहे. शौर्यम तेजोधृतिर्दाक्ष्यम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्मस्वभावजम. भगवंतानं स्वतः म्हटलेलं आहे की युद्धामधनं माघारी यायचं नाही, हे क्षत्रियाचं कर्तव्य आहे. भगवान म्हणतात, अर्जुना, अरे तुला तर युद्धाची इतकी संधी मिळाली, उलट क्षत्रियाचे तर बाहू आस्फुरित झाले पाहिजेत की मला युद्धाची संधी मिळाली. त्याचे बाहू सळसळले पाहिजेत. माऊली एक उपमा देतात की एखाद्या आळशानं जांभई देण्याकरता तोंड उघडावं, काही विशेष नाही. ज्ञानेश्वरी ऐकायला बसलेला श्रोता आणि त्याला आला कंटाळा आणि त्यातनं त्याला आली जांभई. इतक्यात वरनं एक अमृताचा थेंब पडला त्याच्या तोंडात, तुमच्या नव्हे. तर का म्हणून सद्भाग्य आहे त्याचं, यानं आळसानं तोंड उघडलं पण तोंडात अमृताचा थेंब पडला. ना तरी जांभया पसरे मुख, तेथ अवसटे पडे पियूख, तैसा संग्राम हा देख पातळा असे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.